واپس کرو علا کلو واپس کرو علا کلو واپس کرو زندہ باد سايوان سنگھتا زندہ باد سايوان سنگھتا زندہ باد اے سمات کھڑے تاں خالی مورتاری صاحب आम्ही पूर्ण आमच्या मागण्या नाही झाल्या हे आलोले आहोत बरेचसे संघटना आलेले आहेत जय मी वाहन चालक सामाजिक संस्थेचा संघर्ष ग्रुप नांदेड जिल्हा अध्यक्ष ह्या नात्यानं आम्ही इथं आलेलो आहोत हे कायदा जे काढला येईल नवीन दहा वर्षाची शिक्षा आणि सात हजार सात लाख रुपये दंड ह्याच्या विरोधात आम्ही आंदोलन करीत आहोत आणि हे कायदा जर वापस नाही घेतला तर आम्ही अलग अलग प्रकारचे निदर्शन करू आणि रस्ते रोको करू आणि आम्ही कुठलाही ड्रायवर हातात टेरिंग धरणार नाही तीन तारखेच्या नंतर हे आम्ही निश्चित करू Jai Sanggas.